सध्या Delhi, Mumbai, Pune यासारख्या मेट्रो सिटीजमध्ये वाढत्या एअर पोल्युशनमुळे तुम्ही न्यूजमध्ये AQI हा शब्द वारंवार ऐकला असेल. AQI म्हणजे air quality index, की ज्याची रेंज ही 0 ते 500पर्यंत असते, जी लेवल ऑफ AirPollution आणि हेल्थ रिस्क त्या पर्टिक्युलर लोकेशनवर किती आहे हे इंडिकेट करते. हवेमधील पोल्युटंट्स आणि त्यांचं प्रमाण हा डेटा थोडा कॉम्प्लेक्स असतो, म्हणून AQI हा त्या डेटाचा एक सिम्पल फॉर्मॅट असतो. हा नंबर सर्वसामान्य लोकांनाही समजावा म्हणून तो कलर कोडेड असतो, ज्यातून हवा किती सेफ आहे ते कळतं. AQI calculate करण्यासाठी एक पर्टिक्युलर फॉर्म्युला वापरतात, की ज्या फॉर्म्युल्यानुसार हवेत असणारे 6 महत्त्वाचे पोल्युटंट्स मेजर केले जातात, जसे PM2.5, PM10, ozone, carbon monoxide, SO2 आणि NO2. हे पोल्युटंट किती प्रमाणात आहेत यावरून त्या प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल AQI काढला जातो आणि ज्याची व्हॅल्यू जास्त तो ओव्हरऑल AQI म्हणून ठरतो. AQI major करण्यासाठी काही स्पेशल सेन्सर स्टेशन सिटीजमध्ये इन्स्टॉल केलेले असतात आणि ज्यांच्या मदतीने AQI ठरतो. AQIच्या कलर कोडनुसार हवा कशी आहे ते समजतं, म्हणजेच good, moderate, sensitive, unhealthy, very unhealthy, hazardous. आणि यामुळे आपल्याला आपल्या सभोवतालची हवा किती सेफ आणि हजार्डस आहे याचा अंदाज येऊ शकतो. I hope तुम्हाला AQI बद्दल बेसिक नक्की कळालं असेल, तर तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्सला नक्की शेअर करा. Stay curious and follow BMtales for more.